मयूर, हाय मॅडम, जेवण झालं का? गणेश जाधव, हाय ताई, जेवलीस का? हो गणेश दादा, आपलं जेवण झालं का? स्वागत आहे गणेश दादा, कशा आहात तुम्ही?
Mamma.
काय नाही, काय ताई, काय नाही. कडू लागते, कडू लागते हो.
Papi, papi.
गोळ्या कडू आहेत. उठ, पीत ना.
Ha, सकाळ.
हम्म.
पाच, चुप.
झोप माझं सोनं, माझे सोनं. झोप आता, डोळे बंद. नाही उठायचं. आईकडे गेल्या लवकर उठायला लावते ना आई पाच वाजता. मग झोप झोप झोप. जय शिवराय ताई, जय शिवराय रुपेश. झालं का जेवण तुझं? कसं आहेस? झोप, डोळे बंद कर आता. छान आहे. सकाळी खा. हं?
माझं झालं, तुमचं झालं का जेवण? हो, माझं पण झालं रे. हम्म. राहुल, माझी भाची काय करते आहे? भाची आहे झोपाची तयारी. राहुल, तुझं झालं का जेवण? लाईक करा सगळ्यांनी. Like done, thank you Rahul. जेवण झालं का तुझं? कसं आहेस? रा रान राम भक्त, मी आलो. नमस्कार राम भक्त, धन्यवाद. झालं का जेवण आपलं? अशी दीदी, तुला नवीन वर्षाच्या खूप शुभेच्छा. तुम्हाला पण सगळ्या नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. चला पटपट लाईक करा सगळ्यांनी. डोळे बंद कर, डोळे बंद कर, पटकन झोप. चल, ते बाऊला घेऊन झोप, टेडीला घेऊन झोप, टेडीला घेऊन झोप ना. हे बघ टेडी, झोप झोप त्याला घेऊन. दीदी, तू जेवलीस काय? हो रे दादा, मी जेवण झालं माझं आत्ताच. झोप. झोपेल झोपेल, तू झोपली की झोपते.
Mamma, चार वाजता दुकान उघडा असतो.
हा,
चार वाजता दुकान उघडा असतो.
कशाला कशाला?
तीन
साडेसातला.
साडेसात.
तू झोप पण, डोळे बंद कर. कैलास दादा नमस्कार, स्वागत आहे. झालं का जेवण? लाईक करून खाली या म्हणत आहेत रुपेश दादा. धन्यवाद रुपेश दादा. चला पटपट पटपट सगळ्यांनी लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Pranavi झोप. जय श्रीराम, जय श्रीराम.
साडेसात.
आपण चालत नाही.
चला पटपट लाईक करा सगळ्यांनी. सीसीवरून उतरा सगळ्यांनी खाली. सीसीवरून खाली उतरा. काय करताय? काय नाही नितीन दादा, आपलं जेवण झालं का नितीन दादा? आपण कशा आहात? स्वागत आहे आपलं पण लाईव्हमध्ये. गणेश दादा म्हणत आहेत लाईक केला आहे, धन्यवाद गणेश दादा. गणेश दादा आपण कशात? आपलं जेवण झालं का गणेश दादा? रुपेश सीसीवर कुठे आहे? सीसीवर बसलास का कुठे गेलास? नवीन आल्यात त्यांनी सगळ्यांनी लाईव्हला लाईक करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलला सब करा. नवीन आलेल्या सर्व मंडळी खाली या. जे नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. हो जेवली की जेवली. बरं बरं, चला पटपट लाईक करा सगळ्यांनी. लाईक करा विसरू नका. लाईक करा आणि येस सॉरी सबस्क्राईब करा. पण गरीब माणसाची ओळख आहे का? सगळ्यांची ओळख असते दादा, कोणी कोणाची ओळख विसरत नाही. तुमचं झालं का जेवण? हो माझं पण झालं नितीन दादा. रुपेश बोल करून घे. रुपेश कोण आहे? तुम्ही सगळेजण आय डीचं नाव चेंज करता तर कसं ओळखणार सांगा तुम्हाला? तुम्ही सारखे सारखे आय डीचं नाव चेंज करता, काय कळणार आहे तुमच्या आयडिया सांगा. कोण आहे तू? अविनाश दादा म्हणत आहेत नमस्कार मॅडम. नमस्कार अविनाश दादा, कशा आहात? अविनाश दादा आपलं जेवण झालं का? स्वागत आहे अविनाश दादा लाईव्हमध्ये आपल्या. हो बरं बरं, चला पटपट लाईक करून घ्या सगळ्यांनी. लाईक वाढवा. लाईक तर वाढा नाही आपल्या, लाईक करा सगळ्यांनी पटपट. अरे किती वाजवतोस? नीट वाच ना आणि नीट कर की अभ्यास. तुमचं झालं काय? हो माझं पण झालं.
Betul. Tu. Ada alatik.
हम्म. कुठे चालला रुपेश? अं, गणेश काय बोलले? उन्हाळा भरपूर आहे का? आहो दादा, अविनाश दादा, इकडेच कशाला, सगळीकडे उन्हाळा आहे. सगळीकडे तापमान तसंच आहे. भरपूर तापमान वाढलेलं आहे सगळ्या ठिकाणी. सगळ्या ठिकाणी तापमान वाढलं आहे, भरपूर गरम होतंय. सीसी वरून खाली उतरा सगळ्यांनी, लाईक तर करा सगळ्यांनी. नवीन वर्षाच्या शुभेच्छा सगळ्यांना. राम भक्त जय श्रीराम. चला पटपट लाईक करा. जय श्रीराम रुपेश. चला पटपट लाईक करा.
धन्यवाद रुपेश, धन्यवाद. सपोर्ट कमेंटसाठी धन्यवाद. सगळ्यांना नमस्कार. नमस्कार नवनाथ दादा, झालं का जेवण तुझं? का रे, एक कमेंट करतो आणि पळतो का नवनाथ दादा तू? एक कमेंट करतो आणि पळतो का? अं, झालं का ताई जेवण? हो दादा, आत्ताच जेवण झालं बघा. तुमचं झालं का सगळ्यांचं जेवण? काय झालं आहे विचारत आहे. काय झालं आहे विचारत आहे. ताई, मी अठरा नंबर लाईक केला आहे. तू जेवलीस का नाही सांग. हो जनार्दन दादा, जेवण झालं माझं. तुमचं जेवण झालं का जनार्दन दादा? झोप ना सरळ तिकडं अशी. नमस्कार ताई, जय शिवराय. जय शिवराय अमोल दादा. अमोल दादा, तुमचं जेवण झालं का? स्वागत स्वागत आहे अमोल दादा लाईव्हमध्ये आपल्या. जय शिवराय फणी दादा. डोळे बंद कर बाळा. इथे घे. अगं बोल, काय मिस करते सगळं? एलकोट एलकोट जय मला. जय शिवराय संतोष मामा. <clears throat> मी काय सात वाजता कंपनीत गेलो, आत्ता घरी आलोय. हो का? बरं बरं मामा, जय शिवराय. ताई, भाजी काय बनवली? भाजी काय नाही, मसाले भात. आज मी नुसतं खिचडी भात केला आहे. रुपेश बंधू जय जिजाऊ, जय शिवराय. फणी बंधू नमस्कार. फणी दादा, जेवण झालं का? चोवीस तास कंपनीत होतो. हो का? बरं बरं.
संतोष मामा नमस्कार. चला पटपट लाईक करा. रुपेश भाऊ नमस्कार. सगळ्यांचं स्वागत आहे. आणि कोण नवीन आला असेल तर नवीन असाल तर लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा आपल्या. खंडोबाच्या नावाने चांगलं. संतोष मामा नमस् धन्यवाद धन्यवाद. लाईक डन. धन्यवाद नवनाथ दादा. धन्यवाद संतोष मामा. तिकडं मरते. चला पटपट लाईक करा. इथे झोपायला झोपायला देतेस याला देऊ. धन्यवाद धन्यवाद संतोष मामा. जेवण झालं का संतोष मामा? सीसीवरून खाली आला. एक कमेंट सबस्क्राईब करा पटपट. चला पटपट लाईक करा सगळ्यांनी. ताई जेवण केलं का? हो मी आत्ता जेवण केलं. मी फक्त खिचडी भा भात केलेला. नवनाथ दादा यश गेला? यश दादा गेला का रे? उज्जैनला गेला काय? येत नाही लाईव्हला म्हणून म्हटलं कालपासून. डोकं दुखतंय कारण की सकाळी पहाट पाच वाजता उठायला लागतं आईकडं. सकाळी पाच वाजता उठायला लागतं आणि झोपले पण नाही दिवसभर, त्यामुळे डोकं दुखतंय. आई बाबा आणि आई बाबांची शपथ अशीच पाहिजे आपल्याला. लाईक डन केलं आहे ताई. चला पटपट लाईक डन करा. यशला फोन करतो मी. बरं बरं.
हम्म? चला पटपट लाईक करा. जेवण झालं नाही नाही हो का? काय करतो? काय? तू कर अभ्यास. चला पटपट लाईक करा. दुसऱ्याने गु खाल्ला म्हणून आपण खायचं नसतं. काय? दुसऱ्याने गु खाल्ला म्हणून आपण नाही खायचं, लक्षात ठेव. आहे झोपले दोघं, बारकी झोपली आणि मोठा अभ्यास करतोय. खंडोबाच्या नावाने चांग म्हणजे. धन्यवाद संतोष मामा. संतोष मामा, लाईक होत असेल तर लाईक करून घ्या पटकन. रुपये सी सी असेल तर खाली उतरा आणि जर नसेल कम तुम्हाला कोणाला कमेंट करायचं नसेल तर सांगून टाका. मी अशीच लाईव्ह चालू करून ठेवते. चला पटपट लाईक करा. दीदी काय उदाहरण देतेस? देते कोणाचं तरी उदाहरण. लाईक नाही वाढत. परत जाऊन परत येते संतोष मामा मी.